आयुष्यात तुम्ही sandeep maheshwari आणि vivek bindra यांचं मोटिवेशनल व्हिडिओ बघितलं नसतील तर तुमचं आयुष्य वाया गेले असं आपण म्हणणार नाही, पण त्यांचं व्हिडिओज बघितलं नाहीत असंही म्हणणारा सापडणार नाही. दोघं बी आपल्या क्षेत्रातले बाप लोक. sandeep maheshwari दबल्या पिचलेल्यांना खंडीभर मोटिवेशन देऊन त्यांच्या जीवात जीव आणतो, तर vivek bindra तुम्ही बी धंदा बिझनेस करू शकता म्हणून तुम्हाला काय तर करायला भाग पाडतो. मग तुम्ही चहाचे टपरी का टाका ना तिकडं. 10 एक दिवसापूर्वी संदीप माहेश्वरीनं आपल्या यूट्यूब चॅनलवर बिग scam exposed म्हणून एक 10 मिनिटाचा व्हिडिओ टाकला आणि sandeep maheshwari versus vivek bindra या नवीन वादाला तोंड फुटलं. मग संदीप माहेश्वरीनं vivek bindra कसा स्कॅम करतो हे आपल्या नव्या यूट्यूब व्हिडिओमध्ये सांगितलं. दोन्हीकडून आरोप प्रत्यारोप झाले. मग कालच कहाणीत आणखी एक ट्विस्ट येतो तो नोएडामध्ये 14 डिसेंबरला टाकलेल्या विवेक बिंद्रावरच्या FIRने बायकोला मारहाण केल्याप्रकरणी. मग त्यात खरी बाजू कुणाची, कोण बरोबर कोण चूक, sandeep maheshwari की vivek bindra? आणि खरंच विवेक बिंद्राने स्कॅम केलाय का? FIR प्रकरण काय? सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. vivek bindra आणि sandeep maheshwari वादाला सुरुवात होण्याआधी बिंद्रा अँड बिंद्रा फॅमिलीमध्ये झालेला वाद आधी आपण पाहूया. त्याचं झालेलं असं की 6 डिसेंबरला विवेक बिंद्रानं दुसरं लग्न केलंय यानिका बिंद्रासोबत आणि सूत्रांच्या म्हणण्यानुसार लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी विवेकचं आपल्या आईशी जोरदार भांडण झालं. भांडणाची लेवल पाहून त्याची नवी बायको यानिका मध्यस्थीसाठी गेली आणि वाद विकोपाला जाऊन विवेकनं तिला एका खोलीत बंद करून बेदम मारहाण केली, इतकी की तिला एका कानानं कमी ऐकू येण्या इतपत. मग लग्नाच्या पहिल्याच आठवड्यात मेहुण्यानं गड्याच्या विरोधात डोमेस्टिक व्हायलन्स प्रकरणी 14 डिसेंबरला नोएडात FIR दाखल केली. आता ही बातमी कालपर्यंत समोर आली नव्हती, पण बिंद्रा आणि माहेश्वरी वादाला तोंड फुटल्यावर ही बातमी बाहेर येणं म्हणजे या प्रकरणात विवेक बिंद्राची बाजू कमकुवत होण्याचा प्रकार आहे. त्या प्रकरणात त्याला मिळत असलेली सहानुभूती कमी होण्याची शक्यताही जास्त आहे. आता मूळ प्रकरणावर येऊ. vivek bindra आणि sandeep maheshwari दोघेही मोटिवेशनल स्पीकर आहेत. एकाचे 2.4 कोटीच्या वर सबस्क्रायबर्स तर एकाचे 2.8 कोटीच्या वर सबस्क्रायबर्स आहेत. sandeep maheshwari लोकांना मोटिवेशनचे बूस्टर डोस देऊन त्यांना प्रेरित करायचा करतो, तर सुरुवातीला बिझनेस केस स्टडी एकदम झकास पद्धतीनं मांडून बिझनेस कोच बनलेला vivek bindra पण त्याच्या तोडीस तोड आहे आणि दोघांनीही तमाम भारतीय आणि भारताबाहेरील जनतेला जबरदस्त मोटिवेट केले. आता दोघांच्यात वादाची ठिणगी नेमकी कुठं पडली ते पाहूया. तर त्या दिवशी आपल्या व्हिडिओत स्कॅम एक्सपोज करताना संदीप माहेश्वरीनं कुठेही विवेक बिंद्राच्या नावाचा उल्लेख केला नव्हता ना त्यानं ज्या पोरांना उभं करून तुमच्यावर काय स्कॅम झाला असं विचारलं त्या पोरांनी विवेक बिंद्राच्या नावाचा उल्लेख केला होता. मात्र त्यानंतर कहाणी ट्विस्ट आला तो संदीप माहेश्वरीनं केलेल्या यूट्यूब कम्युनिटी पोस्टने.
त्यात तो म्हणाला की त्याला त्या व्हिडिओनंतर विवेक बिंद्राच्या टीमकडून तो व्हिडिओ डिलीट करण्याच्या आणि त्याचं स्टेटमेंट बदलण्याच्या धमक्या आल्या आहेत. शिवाय विवेक बिंद्राच्या टीमकडून माहेश्वरीवर लीगल ॲक्शन घेण्याच्या देखील धमक्या आल्या आहेत. आता संदीप माहेश्वरीच्या व्हिडिओ जी दोन पोरं त्यांच्यावर स्कॅम झाला असं म्हणाली तो काहीसा असा होता. त्यांनी त्या व्हिडिओत म्हटलंय की भारताच्या एका टॉपच्या बिझनेस कोचकडून त्यांनी ह्या बक्कळ फी भरून एक कोर्स केला. आता बक्कळ फी म्हणजे अशी फी की ती जवळजवळ 50,000 रुपये इतकी होती आणि तो कोर्स करून त्यांना काडीचं पण नॉलेज मिळालं नाही. उलट त्यांचं म्हणणं असं होतं की यूट्यूबवरून कुण्या ऐऱ्या गैऱ्याच्या व्हिडिओतनं पण आम्हाला तेवढं नॉलेज मिळालं असतं. मग त्यांनी मागितला रिफंड. त्यांच्या टीमनं काहीतरी फॉर्म्सवर सह्या करून द्या मग देतो असं सांगितलं, पण सह्या देऊन फॉर्म पाठवून पण रिफंड काय मिळाला नाही. नंतर मात्र त्यांना अशी ऑफर देण्यात आली की त्यांचा कोर्स त्या पोरांनी आणखी लोकांना खपवायचा, म्हणजे त्यांनी ॲज अन ॲफिलिएट म्हणून काम करायचं आणि त्यांचा पैसा वसूल करायचा. त्या पोरांना पण त्यांच्या नातेवाईकांनी हा कोर्स असाच माथे मारला होता आणि बिचाऱ्यांनी पोटाला चटका देऊन कोर्सला पैसा दिला होता. यात एक महत्त्वाची बाब विचारात घेतली पाहिजे आणि ती म्हणजे माहेश्वरीच्या त्या व्हिडिओत ना माहेश्वरीनं ना त्या पोरांनी vivek bindra किंवा त्याच्या बडा बिझनेस या कंपनीचं नाव घेतलं. शिवाय sandeep maheshwari सांगतो की मी भारतातल्या अशा अनेक स्कॅमला उद्देशून आणि त्यांच्यापासून ही लहान लहान पोरं दूर करण्याच्या दृष्टीनं व्हिडिओ समोर आणला होता. पण तीर निशाने पे लगा टाईप एकट्या विवेक बिंद्रानं संदीप माहेश्वरीला लीगल ॲक्शनच्या धमक्या दिल्या. ही झाली संदीप माहेश्वरीकडची बाजू. आता विवेक बिंद्राने मांडलेली बाजू पण समजावून घेऊया. मग विवेक बिंद्रानं आपली बाजू परत यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून जगासमोर मांडताना आपण असा काही स्कॅम करत नसल्याचं स्पष्ट केलंय. पण आपल्यावर आरोप करण्याअगोदर संदीप माहेश्वरीनं एकदा आपली बाजू जाणून घेण्याचा किंवा जाणून घेण्याची तयारी दाखवायला पाहिजे होती असं विवेक बिंद्राचं म्हणणं आहे. आपण आपले कोर्सेस तयार करून त्याचे एक्झिक्युशन करण्यासाठी शेकडो रुपये त्यावर लावतो, कुणाकडून पैसे लुबाडण्यासाठी आपण हे करत नाही. दरम्यानच्या काळात मग विवेक बिंद्रावर MLM अर्थात मल्टी लेवल मार्केटिंगचा वापर करून स्कॅम केल्याचा आरोप लावण्यात आला. पण आपण MLM करत नसून आपण आपला कोर्स हा ॲफिलिएट मार्केटिंगद्वारे सेल मात्र करतो असं विवेक बिंद्राचं म्हणणं आहे. MLMमध्ये एक higher order to lower order अशी मल्टी लेवल चेन असू शकते, तर ॲफिलिएट मार्केटिंगमध्ये चेन असा प्रकार नसतो. तुम्ही एखादं प्रोडक्ट कितीही जणांना रेफर करून त्यातून कमिशन पैशाच्या रूपानं कमवू शकता. बिंद्राच्या ज्या कोर्समुळे त्या पोरांचे वांदे झाले तो कोर्स होता IBC म्हणजे इंडिपेंडंट बिझनेस कन्सल्टंट. आता तो कोर्स घेताना काही शिक्षणाचा क्रायटेरिया होता की नव्हता हा संशोधनाचा विषय आहे. कारण उठ की सूट कुणीही झटपट श्रीमंत व्हायचं आहे म्हणून कोर्स घेऊ लागलं तर कसं होईल. आता बिंद्रा म्हणतो की कोर्सला एनरोल होताना आमची एक टीम व्हिडिओ कॉन्फरन्स घेऊन तो कॅन्डिडेट त्या कोर्ससाठी तयार आहे की नाही याची खात्री करूनच पुढे जाते आणि एखाद्याला कोर्सने फायदा नाही झाला तर आमच्या 98% केसेसमध्ये आम्ही अशांना रिफंड दिलेला आहे. जर आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्ही आमच्या बाजूने माफी मागून आमच्यात सुधारणा करतो असंही तो म्हणाला. शिवाय माहेश्वरीच्या व्हिडिओत असणाऱ्यापैकी एक जण ज्याचं नाव सोनू असं बिंद्रा सांगतो, त्याचा एक व्हिडिओ तो आपल्या यूट्यूबवर दाखवतो. त्यात सोनू सांगतो की त्याचा कोर्स पूर्ण झाल्यावर, ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर 4 दिवसांच्या आत त्याचा पहिला सेल देखील झाला होता आणि तो आता त्याच्या टीमचा एक क्वालिफाईड सदस्य आहे. शिवाय तो दी मिलेनियर क्लबचा देखील मेंबर आहे. शिवाय ज्या कोर्सचं प्रकरण उकरलं जात आहे तो 6 महिन्यापूर्वी बंद करण्यात आलाय असंही बिंद्रा म्हणाला. व्हिडिओच्या माध्यमातून विवेक बिंद्रा येत्या काळात आपण संदीप माहेश्वरीला इंगा दाखवून देऊ असं म्हणाला आणि sandeep maheshwari चांगला व्यक्ती असून त्यानं आपल्याशी बोलून हवं तर आपल्याला त्याच्या स्टुडिओत बोलावून समोरासमोर बसून आपली पण बाजू ऐकायला हवी होती असं तो म्हणाला. शिवाय आपल्यावर आरोप करणारा sandeep maheshwari देखील एका एका सेशनचे 9 लाख ते 36 लाख रुपये घेतो. शिवाय त्याची कंपनी एक एक फोटो 20-20 हजार रुपयांना विकते, हा स्कॅम नाही का असा सवाल देखील विवेक बिंद्रा तेव्हा करतो. त्यानंतर संदीप माहेश्वरीने एक व्हिडिओ बनवून विवेक बिंद्राच्या डॉक्टरेट पदवीचा आणि त्याच्या बडा बिझनेस कंपनीच्या कमाईचा अख्खा चिट्टाच उघडला. sandeep maheshwari म्हणतो की जर तुमचं प्रोडक्ट खरंच तेवढं व्हॅल्युएबल आणि दमदार आहे तर त्याची किंमत तशी असणं साधारण आहे, पण काहीच्या काही किंमत लावून तुम्ही तुमचे फालतू कोर्सेस विकत असाल आणि कॉलेजातल्या पोरांना गंडवत असाल तर अशा पोरांना आपण न्याय मिळवून द्यायला पुढाकार घेणार. शिवाय आपण जे लाखो रुपये एका सेशनचे चार्ज करतो ते कुण्या 10वी 12वी पास पोरासाठी करत नसून टॉप बिझनेस एक्झिक्युटिव्ह लेवलच्या लोकांना ट्रेन करण्यासाठी घेतो असंही माहेश्वरीने स्पष्ट केले. त्याची कंपनी इमेज बाजार ज्या इमेजेस 20-20 हजार रुपयात विकते त्या कॉर्पोरेट वापरासाठी ज्या असतात, सामान्य लोक आपल्या इमेजेस विकत घेत नाहीत असं sandeep maheshwari म्हणतो आणि म्हणून आपण त्याला स्कॅम नाही म्हणू शकत. संदीप माहेश्वरीनं आजपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलचं मॉनिटायझेशन सुरू केलं नव्हतं, पण आपण महागातली महाग लॉयर फर्म या पोरांसाठी न्याय मिळवून द्यायला लावू आणि त्यांचा खर्च तो आपल्या यूट्यूबच्या कमाईतून देखील देऊ असं तो म्हणाला. खरं तर sandeep maheshwari आणि vivek bindra दोघांनीही बऱ्याच युथला आपल्या मोटिवेशनल व्हिडिओच्या माध्यमातून प्रेरित केले आणि आज दोघे एका वादात समोरासमोर ठाकले आहेत. दोघेही आपल्या क्षेत्रातले बाप माणूस आहेत, पण आपापसातल्या भांडणात लोकांच्या मनातून उतरू नयेत म्हणजे झालं. पण काहीही म्हणा, बायकोला मारहाण प्रकरणी झालेल्या FIR प्रकरणानंतर मात्र विवेक बिंद्राच्या अडचणी अजून वाढण्याची चिन्हे आहेत आणि पारडं संदीप माहेश्वरीच्या बाजूनं झुकताना मात्र दिसत आहे. बाकी यात कोण चूक कोण बरोबर हे कमेंट करून तुम्ही नक्की कळवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. विषय खोल पृथ्वी गोल.